राज्याचे उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी उद्धव ठाकरेंना पुन्हा एकदा एक झटका दिलाय. दोन वेळा maharashtra kesari राहिलेले आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे उपनेते चंद्रहार पाटील शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. खुद्द सामाजिक न्याय मंत्री आणि शिंदेंच्या शिवसेनेचे नेते sanjay shirsath यांनी ही माहिती दिली. येत्या सोमवारी चंद्रहार पाटील शिवसेनेत प्रवेश करणार आहेत असं शिरसाट म्हणाले. तसंच तुमच्याकडे कुणाशीही राहण्याची इच्छा नाही, हिंमत असेल तर पक्षप्रवेश थांबवा असं आव्हान शिरसाटांनी दिलंय. अलीकडेच ratnagiri त झालेल्या एका कार्यक्रमात चंद्रहार पाटील आणि शिंदेंची भेट झाली होती. त्यावेळी दोन्ही नेत्यांनी सोबत जेवणाचा आस्वाद देखील घेतला होता. तेव्हापासून चंद्रहार पाटील शिंदेंच्या पक्षात प्रवेश करणार अशी चर्चा सुरू होती.
तुमचं कुंपण सगळं सगळं गेलं साफ झालेलं आहे, त्याच्याकडे लक्ष मी वारंवार सांगत असतो की इतरांकडे डोकून पाहण्यापेक्षा स्वतःच्या पक्षाचं काय चाललंय ते पाहणं. आता सोमवारी आमच्या पक्षामध्ये अनेक लोकांचा प्रवेश होतोय आणि येणाऱ्या तीस तारखेला सुद्धा मोठमोठ्या लोकांचा प्रवेश होतोय. चंद्रहार चंद्रहार पाटील सोमवारी प्रवेश होतोय. थांबवा, हिंमत असेल तर. तुमच्यापासून कोणीही तुमच्याकडे राहण्याच्या मनस्थितीत नाही. दुसऱ्याकडे लक्ष देण्यापेक्षा स्वतःच्या पक्षाकडे लक्ष द्या.